नमस्कार, कसे आहेत सगळे? फेसबुकवरून पैसे कमवण्यासाठी सुरुवात कशी करावी या सिरीजमधल्या ह्या भाग नंबर 2 व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या पहिल्या भागामध्ये आपण फेसबुकवरून पैसे कसे कमवावेत याच्याबद्दल एक इंट्रोडक्शनरी बेस व्हिडिओ बनवला होता आणि तो व्हिडिओ एवढ्या सगळ्या लोकांना आवडला आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून जे आपण लोकांना जे नॉलेज शेअर करतोय त्याच्याबद्दल त्यांना अतिशय उत्सुकता आहे की हे सगळं कसं होणार आहे, काय होणार आहे किंवा हे सगळं करायचंच कसं. तर मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओमधून मी पहिलंच क्लिअर करतो की सोशल मीडियामध्ये हे काम करण्यासाठी जर तुम्ही सर्व विचार करून, म्हणजे तुमच्याकडे थोडा वेळ शिल्लक राहत असेल किंवा तो तुम्ही करण्यासाठी उत्सुक असाल तरच तुम्ही ह्या फील्डमध्ये या. अदर दॅन that तुम्ही या फील्डमध्ये यायचा विचार करू नका. का तर याच्यामध्ये लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत ह्या आहे सातत्यता आणि तुम्हाला लागणारा जो वेळ आहे आणि क्वालिटी कंटेंट क्रिएट करणं ही ह्याच्यातले सक्सेस होण्यामागची मेन कारणं आहेत. आणि हे जर तुम्हाला पॉसिबल असेल तरच तुम्ही या नादाला लागा. अदर दॅन that तुम्ही ह्या म्हणजे गोष्टीचा विचारही करू नका. तुम्ही मग ॲज अ स्क्रोल स्क्रोल करत राहा, बघत राहा दुसऱ्याचा कंटेंट वगैरे, त्याबद्दल काही इश्यू नाही. तर आजचा जो हा व्हिडिओ आहे ह्या इंट्रोडक्शनल व्हिडिओच्या नंतरचा, तर याच्यामध्ये आज आपण बघणार आहोत की पेज कसं बनवायचं, ते पेज ऑप्टिमाइज कसं करायचं, पेज बनवत असताना काय कोणत्या कोणत्या अजून गोष्टींची आपण काळजी घेतली पाहिजे आणि पेजला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोकांना सर्च होईल अशा पद्धतीनं कसं सेट करायचं. तर मित्रांनो, जास्त उशीर या व्हिडिओमध्ये न करता आपण जो मेन मुद्द्याचा पार्ट आहे तो आपण बघणार आहोत. चला तर मग बघूयात. सर्वप्रथम यासाठी तुम्हाला तुमचं फेसबुकचं जे प्रोफाईल असेल ते फेसबुकचं प्रोफाईल तुम्हाला इथं ओपन करणं गरजेचं आहे. आता तुम्ही म्हणाल की हे काय आहे, तर फेसबुकचं जे आपलं ID असेल किंवा ज्याला आपण प्रोफाईल म्हणतो की जेणेकरून जिथं तुम्हाला तुमचे फ्रेंड्स वगैरे दिसतात. आता हे माझे एक बॅकअप अकाउंट आहे Shahaji Garande आणि याच्यामध्ये जे काही फ्रेंड्स वगैरे दिसतात, ठीक आहे. हे झालं आपलं प्रोफाईल. तर आपल्याला आता काय करायचं आहे, या प्रोफाईलमध्ये इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला पेजेस नावाचा ऑप्शन दिसतो. आपण आत्ताची जी मेथड बघतोय ही मेथड आहे आपलं पेज कसं क्रिएट करावं, फेसबुकचं पेज कसं क्रिएट करावं त्याच्या ह्या स्टेप्स आहेत. तुम्हाला जायचं आहे पेजेसमध्ये. पेजेसमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इकडे क्रिएट नावाचा ऑप्शन दिसेल. या क्रिएटवरती क्लिक करा आणि तुमचं जे पेजचं नाव तुम्हाला द्यायचं असेल ते तुम्ही इथं द्या. पण हे करण्या अगोदर तुम्ही थोडंसं फेसबुकवरती सर्च करून बघा किंवा गुगलवरती सर्च करून बघा की त्या नावानं ऑलरेडी कोण आहे का, कोणाचं अकाउंट आहे का, नाहीतर युनिकनेस राहणार नाही त्याचा. म्हणजे तुम्ही जे काम करताय ते तुमच्या ऑडियन्सपर्यंत पोहोचतंय, पण ते त्या म्हणजे तुमची आयडेंटिटी ती बनणार नाही आहे. तर आता मी जे हे बनवतोय, आपण एक नवीन इनिशिएटिव्ह सुरू करतोय, तर त्याचंच हे पेज आहे, त्याचे आजच्यापासूनच आपण सुरुवात करतोय, SG talks Marathi. तर हे जे पेज आहे माझं, ह्या पेजच्या अनुषंगानं आपण संपूर्ण महाराष्ट्रभरामधील जे वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे लोक आहेत, फक्त गॅम्बलिंग आणि बाकीच्या ज्या काही गोष्टी असतील ह्या सोडून बाकी अदर दॅन that गोष्टींमध्ये जे जे लोक काम करतायत, त्यांची एक्सपर्टीज आहे, त्यांना आपण आपल्या ह्या चॅनलवरती ॲज अ गेस्ट स्पीकर म्हणून बोलणार आहोत. तुम्ही बघितले असतील बाकीचे जसे टॉक्सचे जे कार्यक्रम असतात तसा आपला हा SG talks Marathi हे पेज असणार आहे. पण पेजचं नाव हे तुम्ही युनिक ठेवा. त्याच्यानंतरची पुढची स्टेप आहे नेक्स्ट करा. नेक्स्ट केल्यानंतर हे अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे, नीट लक्ष देऊन बघा की तुमचं पेज काय कॅटेगरीमध्ये येते हे तुम्ही कसं ठरवाल. आता पर्सनल ब्लॉग आहे, तुम्ही तुमच्या ब्लॉगबद्दल काय लिहित असाल माहिती तर तो ब्लॉगमध्ये येईल. आता हे माझं काय आहे, तर मी इथं डिजिटल क्रिएटर आहे सद्यस्थितीला, आणि सध्या जे जे काही काम करतोय आपण हे सगळं डिजिटल क्रिएटरच्या अंडर येते. आता इथे एक अजून कंटेंट क्रिएटरचं पण एक ऑप्शन होता पहिला, तो आता अवेलेबल आहेत का आपण बघूयात. म्हणजे तुम्हाला करायचं आहे काय की ह्या ज्या दिसणाऱ्या सर्व्हिसेस आहेत ह्या सर्व्हिसेसमधून तुम्हाला तुमच्या पेजची ही जी कॅटेगरी आहे ही कॅटेगरी तुम्हाला अतिशय विचारपूर्वक निवडायची आहे. हे निवडल्यामुळे तुमचा फायदा काय होणार आहे की ज्या कॅटेगरीमधील पेजेसना लाईक्स आहेत तर त्या पेजेससोबत सोबत तुमचं हे पेज रिकमेंडेशन केलं जाईल. त्यानंतर पुढं जायचं आहे तुम्हाला, क्रिएटवरती क्लिक केल्यानंतर आता एक थोडा वेळ घेईल, इथं तुमचं पेज क्रिएट व्हायला सुरू होते. पेज क्रिएट झाल्यानंतरही काही एक 4-2 स्टेप्स असतील, त्या स्टेप्स मी तुम्हाला इथं वन बाय वन सांगतोय, त्या तुम्ही नीट लक्ष देऊन बघा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला तुमच्या ह्या जर्नीमध्ये काही त्रास होणार नाही. आता बघा, आपण promote your products or services करणार आहे का, म्हणजे हे बिझनेस पेज आहे का, नाही, तर आपण कंटेंट क्रिएट करणार आहोत, म्हणून सेकंड नंबरचा ऑप्शन क्लिक करा आणि पुढे चला. आता SG talks Marathi हे काय सांगतोय की तुम्हाला इथं कस्टमाइज करा तुमचं पेज. तर आपल्याला सद्यस्थितीला काय करायचं, नेक्स्ट नेक्स्ट करत राहा, डन करत राहा. डन झाल्यानंतर आता ही पेज क्रिएशनची ह्याच्यामध्ये तुम्हाला अजून एखादी स्टेप ॲड होईल की जिथं तुमचं प्रोफाईल पिक्चर आणि कव्हर पिक्चर ॲड करा असा तुम्हाला तो मेसेज देऊ शकतोय. मला हे नंतर विचारलं नाही, पण आपण ते पुढच्या स्टेजमध्ये करू. पण तुम्हाला जर विचारलं तर त्याच्यामध्ये असं काही गडबडून हाडबडून जायची काही गरज नाही आहे. तुम्हाला मी त्या स्टेप्स इथं सांगणार आहे. समोरच तुम्हाला दिसतंय ॲड कव्हर, SG टॉकचा लोगो ॲड करा. लोगो ॲड करण्यासाठी करायचं आहे काय, कॅनवा नावाचं एक टूल येतं तुम्हाला, हे मोफत टूल आहे. तर इथं सर्च करा लोगो म्हणून, जस्ट असं लोगो म्हणून सर्च करायचं. लोगो म्हणून सर्च केल्यानंतर तुम्हाला इथे लोगोच्या वेगवेगळे टेम्पलेट्स दाखवले जातात. ठीक आहे, आपण जास्त याच्यामध्ये सद्यस्थितीला कुठलीही छेडछाड न करता एक कुठला तरी लोगो घेऊ आपण याच्यामध्ये. हे जे असं प्रो दिसतंय हे पेड व्हर्जन आहे, आपण सध्या वापरतो ते फ्री व्हर्जन आहे. ठीक आहे, लोगो टॉक शो असं मी सर्च करतो. तुमचं काय ॲग्रिकल्चर असेल, डॉक्टर असेल, शिक्षक असेल, जे काय असेल ते तुम्ही तुमच्या हिशोबानं तिकडे तुम्ही टाकू शकता, बरोबर आहे. तर मी आता इथे थोडंसं खाली खाली येतो, अजून बघतो. इथं मला हा जरा बरा वाटला, ठीक आहे. हा जर बरा वाटतोय तर याच्यावर जस्ट क्लिक करा. आपल्या जे पेजचं नाव आहे ते पेजचं नाव वगैरे सगळं आपण इथं टाकू शकतो. आता हे थिंक टॉक असं काहीतरी नाव आहे, बरोबर. तर याला मी रिनेम करतो SG. सोपं असतं. याचा पण आपल्या पेजवरती व्हिडिओ आहे, हे कसं वापरावं हे एकदा तुम्ही बघून घ्या, ठीक आहे. त्याच्यानंतर हे खालचं पॉडकास्ट आहे, ह्याला पण रिनेम करतो मी. मी काय जास्त फार मोठा डिझायनर नाही आहे, त्याच्यामुळे माझ्याकडून असा थोडा साधारणच लोगो बनू शकतोय. तुम्ही तुमच्या हिशोबानं सुरुवातीला काही प्रॉब्लेम येत नाही, आपण हे असं काम करून घेऊ शकतोय, ठीक आहे. आता याच्यामध्ये मराठी झालंय, सेव्ह झालं, काही नाही. वरच्या डाऊन ह्याच्यावरती क्लिक करा, तुमचा लोगो खाली डाउनलोड व्हायला सुरू होईल. तर हा डिझाईन तुमचं डाउनलोड झालेला आहे. हा फोनमध्ये सेव्ह करू का विचारतोय, आपण फोनमध्ये याला सेव्ह केलं. वरती जाऊ, परत माघारी जाऊ कॅनवामध्ये. इथे त्याला सांगू की आम्हाला एक कवर दे बाबा फेसबुकचं, तर तो तुम्हाला फेसबुकचं कवरसुद्धा देईल. हे अतिशय सुंदर आणि फ्री टूल आहे. आता याला आपण सांगू टॉक शो फेसबुक कवर, ठीक आहे. सर्च केलं, आता हा टॉक शो आहे. आपल्याला काय आपल्या आपल्या पद्धतीनं आपण करून घेऊ. तिकडे SG talks वगैरे सगळं तुम्ही एडिट करून घ्या. ह्याच्यावरती क्लिक करा, डाउनलोड, वरती डाउनलोडचं बटन आहे, डाउनलोड केलं, तुमचा हा शोवाला जो बॅनर आहे तो होत आहे. मित्रांनो माघारी जाऊ, आपलं पेज जिथं होतं तिथं जाऊ. ह्या पेजवरती तुम्ही या. हा लोगो पहिला छान इकडे अपलोड करून घ्यायचा आपल्याला. कॅनवानं फुकटमध्ये दिले, सगळं छान छान बनवून घ्या. काय क्रॉप करायची सध्या गरज नाही, टाकून द्या हे. इकडे एक अपलोड कवर पण अपलोड करा आणि हे झालं सेव्ह. आता थोडं याला रिफ्रेश करू. तुमच्या दोन्ही गोष्टी तुम्ही बघू शकाल की SG टॉक्सचा इकडे लोगो अपलोड झालेला आहे आणि इथंच तुम्हाला छान असं सुंदरसं टॉक लाईव्ह शोचा कवरही अपलोड झालेला आहे. आता आहे मेजर पार्ट, इथं लक्ष द्या. इथं लक्ष दिलं बघा, how healthy is your page, तुमचं पेज किती हेल्दी आहे दाखवतो. फेअर आहे म्हणते, सध्या काय एवढं लय भारी नाही आहे तुमचं काम. तुम्हाला 2-3 गोष्टी यातल्या नीट सांगतो, त्या नीट लक्ष देऊन बघा.
इस्टॅब्लिश your page, ह्या मी सी मोरच्या ह्याच्यावरती क्लिक केल्यानंतर मला माझं पेजच्या सगळ्या डिटेल्स येतात. आपल्याला इथं ग्रीन येईपर्यंत, ग्रीन येईपर्यंत, ग्रीन येईपर्यंत काम करायचं आहे. तर आता आपल्याला तर माहीत आहे, आपण ChatGPT आणि AI टूल्सवर आपला जास्त काम सुरू होते. तर आपण काय करायचं, इकडं मस्त यायचं, ChatGPT उघडायचं. तुम्ही पण ChatGPT तुम्हाला कसं लॉग इन करायचं शिकवलं आहे. मी एक पेज बनवले आहे फेसबुकचे, मला त्याचा बायो सांगा. मी इथे टॉक शोसाठी गेस्ट इन्व्हाइट करणार आहे फ्रॉम ऑल इंडस्ट्री. कळालं? तर मी त्याला सांगितलं की बाबा मी एक असं असं पेज बनवलं आहे, तर मला त्यानं सगळं माहिती द्यायला सुरू केली. बघताय तुम्ही, त्याला सांगायचं शॉर्ट अँड स्वीट दे बाबा, एवढं आम्हाला फापट पसारा नको आहे, असं सांगायचं छान छानपणे. ते शॉर्ट अँड स्वीट म्हटलं की लगेच बघा इकडं त्यानं मस्त असं क्लिक करायचं, त्याला सांगायचं सिलेक्ट टेक्स्ट, इथं टेक्स्टवरती जायचं, छान अशी टेक्स्ट कॉपी पेस्ट करून घ्यायची, सुंदर कॉपी, बॅक जायचं, आपलं पेज इथं आहे, ॲड बायोवर क्लिक करायचं, काय नाही मस्त इंटर डिस्क्रिप्शनवर क्लिक करायचं, सेव्ह करायचं. पहिलं काम झालं. इकडं ग्रीन झेंडा लागायला सुरू होते बघा, हे पहिला ऑप्शन संपला. लिंक टू your website, तुमच्या वेबसाईट वगैरे असतील तर तुम्ही करू शकताय, नसेल तर it's okay, तुमचा व्हॉट्सअपचा चॅनल वगैरे तुम्ही इथं टाकू शकता. कनेक्ट व्हॉट्सअप बिझनेस अकाउंट, जर तुम्ही नंबर देऊ इच्छित असाल, लोकांना तुम्हाला बोलण्याशी काय प्रॉब्लेम नाही तर तुम्ही नंबर द्या. ह्यानंतरचं एक ऑप्शन बघा, ॲड अन ॲक्शन बटन. आता जेव्हा माझ्या पेजवरती तुम्ही जाता तर तिकडे तुम्हाला मेसेज नावचं एक बटन दिसतं, तर तसं एक इथं तुम्ही पण मेसेज नावचंच ठेवून द्या, याला नेक्स्ट करा, SG talk Marathi save करा. बाकी कुठलंही बटन सद्यस्थितीला ठेवू नका. नंबर द्यायची इच्छा असेल तरच द्या, अदर दॅन देऊ नका. ठीक आहे, हे सगळं तुमचं काम झालेलं आहे. आता एक सध्या राहिले एक वेलकमची पोस्ट लिहा, welcome to this new this page. ठीक आहे, अशी छान सुरुवात करायची देवाचं नाव घेऊन आणि शेअर करून द्यायची. हे झालं तुमचं पेज बनवण्याची मेथड. हो, न्यूज पोस्टलाच पाहिजे आपल्याला, शेअर केली आपण. आता जायचं तुम्हाला थोडंसं बॅक. बॅक गेल्यानंतर ह्याच्यामध्ये तुम्ही बघायचं की आपला प्रोफेशनल डॅशबोर्ड हा सुरू आहे का पेजचा. ह्या आता हेच तुम्हाला सांगत राहतो की काय कसं पहिल्यांदा स्टेप्स आहेत, त्याच्यामुळे तो तुम्हाला सांगतो हे हे करा, हे करा, हे करा. ठीक आहे, हे आपलं पेज इथं बनवून टकाटक तयार आहे. इथं तुम्हाला सगळं त्याचं दिसतंय. जी फेअर होती ती हेल्थ गुड झालेली आहे. इन्व्हाइट फ्रेंड्स करा म्हणते, वेबसाईट टाका म्हणते आणि व्हॉट्सअप बिझनेस जोडा. हे सध्या आता आपल्याला काही गरज नाही. ठीक आहे, आता काय करायचं, हे पेज ह्याच्या प्रोफेशनल डॅशबोर्डमध्ये जायचं. ह्याच्या प्रोफेशनल डॅशबोर्डमध्ये गेल्यानंतर की चॅलेंजेस वगैरे आता सगळं काय बघायचं नाही सध्या. बिकम इलिजिबल फॉर स्टार्स इथं क्लिक केल्यानंतर पहिलं जे स्टारचं पेज येत होतं ते आता मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितले काय आहे. सध्या याच्यावरती कुठेही काय करू नका, थोडंसं बॅक जा. बॅक गेल्यानंतर इथे एक पेजच्या सेटिंगचा ऑप्शन असतो. ह्या पेजच्या सेटिंगमध्ये गेल्यानंतर कंटेंट प्रेफरन्सेसमध्ये जा. इथं काहीच बघायचं नाही सध्या, ओके आहे सगळं. महत्त्वाचं म्हणजे how people find you and connect, तुम्हाला लोक तुमची कशी बघतील हे सगळे तिन्हीच्या तिन्ही गोष्टी इकडे ऑन असायला पाहिजेत. त्या तुम्ही ऑन नसतील तर करून घ्या. फॉलोअर्स अँड पब्लिक कंटेंट, आता हे सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे बघा. इथं तुमचं hide post and comments with profanity हे काय काय बघायचं नाही सगळं, हे सगळं व्यवस्थित व्यवस्थित ओके ठेवायचं. हे सगळं पब्लिक पाहिजे. एक गोष्ट लक्षात ठेवा की who can follow my page हे पब्लिकच ठेवायचं ऑलवेज. हे जर शॉर्ट ठेवलं तर तुम्हाला फॉलो करणाऱ्यांची संख्या अतिशय कमी राहणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या पेजमध्ये ॲज अ ऑप्टिमायझेशन म्हणून तुम्ही करून घ्या. हे झाल्यानंतर याच्यामधलं जे पेज टॅगिंग आहे ह्या पेज टॅगिंगवरती पण एकदा क्लिक करा. तुम्हाला who can post on your पेजला याच्यावरती काय नाही, पेजवर कोणी आपल्याला टॅग करू शकणार नाही, याला ओनली मी करा किंवा एव्हरी वन ठेवा, काही फरक नाही पडत आहे याच्यामुळे. ठीक आहे. अजून रिव्ह्यू पोस्ट you tag, म्हणजे जर तुम्ही कुणाला टॅग केलं तुम्हाला कुणी तर तुम्ही रिव्ह्यू केल्याशिवाय ती पेज वरती तुमच्या दिसणार नाही आहे. ठीक आहे. तर हे दोन्ही ऑप्शन तुम्ही ऑन करून घ्या. आणि मित्रांनो अशा पद्धतीनं तुमचं सगळ्यात पहिलं जेव्हा पेज बनेल तेव्हा तुम्ही याच्या जर प्रोफेशनल डॅशबोर्डमध्ये गेला तर तुम्हाला एक अजून एखादा याच्यामध्ये ॲडिशनल ऑप्शन जर मिळाला तर त्या अकॉर्डिंग तुम्ही जे काय म्हणतोय समोरच्या गोष्टी आहेत त्या तुम्ही एकदा बघा नीट व्यवस्थितपणे आणि then मग तुम्ही याचा सगळ्या वन बाय वन पुढच्या स्टेप्स जर तुम्हाला काही गरज भासली तर त्या करा किंवा तुम्ही कमेंट करून विचारा, आपण तुम्हाला नक्की त्याच्यामध्ये गाईड करूयात. अशा पद्धतीने तुम्ही हे पेज बनलेलं आहे तुमचं. आता तुम्हाला फक्त याच्यामध्ये तुमचा कंटेंट टाकण्याचं काम करायचं आहे. कंटेंट हा ऑलवेज ह्या प्लस बटनावरती क्लिक करून टाका. इथं तुम्हाला post, story, reel, live, upload, notes असे सगळे ऑप्शन आहेत मित्रांनो. तर अशा पद्धतीनं फेसबुकचं पेज कसं बनवायचं आणि त्याच्यावरून पोस्टिंग कसं करायचं किंवा ते सेटिंग कशा करायच्या, त्याच्यामध्ये ChatGPT, कॅनवासारखे टूल कसे वापरायचे ह्याची माहिती आपण पाहिलेली आहे मित्रांनो. तर ह्याच्यानंतर हा जो फरक सांगितला मी तुम्हाला की इथं जर तुम्ही गेल्यानंतर हा प्रोफाईल आहे, प्रोफाईल वेगळा आणि जे पेज वेगळा आहे, मी जे पहिल्यापासून सांगतोय तर त्या गोष्टी पण तुम्ही समजून घेतल्या पाहिजेत. इथं जे Shahaji Garande दिसतंय हे माझं प्रोफाईल आहे, फेसबुकचा ID आहे ज्याच्यावरती मला मित्र दिसतात. इकडे जर तुम्ही याच्यावरती क्लिक केलं थोडंसं फोन, हे Shahaji Garandeच्या खाली वन फ्रेंड दिसतंय. तसंच मी तुम्हाला दाखवतो की एखादं दुसरं पेज यातलं बघा, आपलंच पेज घेऊ Shahaji Garande videos, ज्याच्यावरती आपण रेग्युलर व्हिडिओ बघतोय.
तर ह्या Shahaji Garande व्हिडिओजवरती तुम्ही गेलात तर तुम्हाला तिकडे फॉलोअर्सचे ऑप्शन दिसतात की तो आपल्या पेजला किती फॉलोअर्स. जसं प्रोफाईलवर दिसत नाही, तिकडं मित्रसंख्या दिसते फक्त तुम्हाला. इकडं बघा 46K likes आहेत, म्हणजे पेज लाईक्स तेवढे आहेत आणि फॉलोअर 63,000 आहेत. तर हे असा फरक आहे या दोन्हीमध्ये. तर मित्रांनो, जेव्हा पण तुम्ही हे काम कराल आता, तर ह्याच्यामध्ये कामामध्ये सातत्यता पाहिजे, तुमच्या कंटेंटमध्ये क्वालिटी पाहिजे, तरच तुम्ही ह्या गोष्टीमध्ये यशस्वी होऊ शकणार आहात. तर आज आपण जसं पाहिलं, अतिशय महत्त्वाचा विषय की फेसबुकचं पेज तयार करून त्याला आपण ऑप्टिमाइज करून तो पब्लिक कंटेंट पब्लिश करण्यासाठी कसं आपण त्याला तयार केलं, हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. लवकरच याच्या पुढचे जे स्टेज आहेत, आता सगळ्यात महत्त्वाचं पेज बनलं, सगळं झालं, पण आता याच्यामध्ये कंटेंट नक्की टाकायचं कसं आणि तो बनवायचा कुठून, हे आपण आता बघणार आहोत याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तर येणाऱ्या भागामध्ये आपण बघू की याच्यासाठी बनवल्या जाणाऱ्या रील्स कशा असतील, व्हिडिओसाठी काय स्ट्रॅटर्जी लावली पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आपण AI टूलच्या मदतीने पाहणार आहोत. तर मित्रांनो, मराठी माणसाच्या हक्काचं हे पेज फॉलो करत राहा, शेअर करत राहा, कमेंट करत राहा. प्लस जर तुम्ही यूट्यूबवर पहिल्यांदाच आलाय आणि इथे येऊन हा व्हिडिओ बघताय तर आपल्या चॅनलला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो, एक लाईक, एक कमेंट आणि एक शेअर तर बनते का, तर एवढा मेहनत लागते व्हिडिओ बनवायला. तर मित्रांनो, भेटू लवकरच नवीन विषय, नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय महाराष्ट्र.